भावा बहिणीची ही गोष्ट तुम्हाला नक्की आवडेल, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर ही गोष्ट आहे भारताच्या पहिल्या महिला अंतराळवीर kalpana chawla आणि त्यांचा भाऊ संजय चावला यांची. कल्पनाला लहानपणापासून आकाशाचं प्रचंड आकर्षण होतं. लहानपणी कल्पना आणि संजय आकाशातले विमानं बघायचे आणि त्यात बसण्याचं स्वप्न पाहायचे. पुढे जाऊन कल्पनानं ठरवलं, फक्त आकाश बघायचं नाही तर त्यात आपल्या स्वप्नाचं विमान उडवायचं. पण त्या काळात मुलींनी एवढं मोठं स्वप्न बघायचं नाही अशी मानसिकता होती, म्हणून आई वडिलांकडून विरोध झाला. पण त्यावेळी संजय तिच्या मागे ठामपणे उभा राहिला. पुढे कल्पना शिक्षणासाठी अमेरिकेत निघाली. फी भरण्यासाठी पैसे नव्हते म्हणून संजयनं स्वतःची बाईक विकली. निरोप देताना संजय म्हणाला, परत येताना आकाश जिंकून ये. पुढे दुर्घटनेत कल्पनाचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण तेव्हाही संजय खचला नाही. तो म्हणाला, ती आपल्यातून गेली नाहीये तर ती आकाशात तारा बनली आहे. या घटनेतून एक गोष्ट जाणवते, जेव्हा एक भाऊ आपल्या बहिणीच्या स्वप्नावर विश्वास ठेवतो तेव्हा ती फक्त आकाश नाही तर संपूर्ण विश्व जिंकते. हा व्हिडिओ तुमच्या भावाला आणि बहिणीला नक्की शेअर करा आणि अशा प्रेरणादायी गोष्टींसाठी संवाद सेतूला फॉलो करा.